नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा February दोन हजार पंचवीस सुरू झालेल्या आहेत आणि ह्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाचे पेपर लिहित असताना आणि प्रश्नपत्रिका सोडवताना कशा पद्धतीने पेपर लिहायला हवेत आणि अभ्यास कशा पद्धतीने करून जायला हवा याविषयीची माहिती मिळण्यासाठी आपण ह्या व्हिडिओंची निर्मिती करत आहोत. प्रामुख्याने आत्ता जे व्हिडिओ आपण अपलोड करतोय ते इम्पॉर्टंट क्वेश्चनवरती आहेत, महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण आधारित हे व्हिडिओ बनवतो आहे आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले जातात त्यापैकी बऱ्यापैकी चांगले क्वेश्चन तुम्हाला बोर्ड परीक्षेत आलेले पाहायला मिळत असतील. यापूर्वी जे काही विषय आपण सांगितले होते त्या विषयांचा ज्या विद्यार्थ्यांनी माहिती पाहिली असेल त्यांच्या लक्षात येऊन गेलं असेल की कोणते Important question दिले होते आणि त्यापैकी किती क्वेश्चन ह्या ठिकाणी तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळाले. मित्रांनो, यासाठी बारावी बोर्ड परीक्षेच्या इम्पॉर्टंट क्वेश्चनचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. संपूर्ण पुस्तक अभ्यासणं आणि त्यामधल्या इम्पॉर्टंट गोष्टी अभ्यासणं यामध्ये फार फरक असतो. तुम्ही किती अभ्यास करताय त्याला महत्त्व नाही, कशा पद्धतीने अभ्यास करताय त्याला महत्त्व असतं. म्हणून आपण राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये प्रकरणांनुसार महत्त्वाचे प्रश्न विचारात घेत आहोत. म्हणजे प्रत्येक प्रकरण विचारात घेतले आपण आणि त्या प्रकरणात कोणत्या महत्त्वाचा पार्ट आहे की ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. संपूर्ण दिलेले प्रकरण विचारणं बोर्ड परीक्षेमध्ये शक्य नसतं. ठराविक गोष्टींवरती भर देण्याचा प्रयत्न त्यामध्ये केला जातो. तर विद्यार्थ्यांना हे समजलं पाहिजे की कोणता प्रश्न महत्त्वाचा असू शकतो ज्यावरती आपल्याला भर देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यापूर्वी आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्या व्हिडिओंचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि परीक्षा झाल्यानंतर किती आणि कोणते प्रश्न बोर्ड परीक्षेत आलेले आहेत ते कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्याची माहिती होत असते. तर चला सुरू करूयात. प्रकरण तीन घेतले आपण, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, याला मानवतावादी असं नाव देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातल्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करूया. राज्यशास्त्र या विषयात Important question तुम्हाला देण्यासाठी मी दोन व्ह्यू या ठिकाणी विचारात घेतले होते. प्रकरणांचा विचार केला आहे आणि दुसरं प्रश्नपत्रिका ज्या आहेत आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला आलेल्या त्या प्रश्नपत्रिकांचा विचार करून Important question ह्या ठिकाणी शोधलेले आहेत.
तर या प्रकरणाचा एकंदरीत बोर्ड परीक्षेमध्ये विचार केला तर वीस गुणांचे प्रश्न ह्या एका प्रकरणावरती विचारले जातात. मग हे खरंच वीस मार्काचे प्रश्न विचारले जातात का, तर हे तुम्हाला पाहावं लागेल आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड प्रश्नपत्रिकेवरून. आतापर्यंत ज्या प्रश्नपत्रिका झाल्या त्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये पहिली प्रश्नपत्रिका ह्या सिलेबसवरती आली होती. त्यानंतर बावीसमध्ये February आणि जुलै अशा दोन टर्ममध्ये ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये दोन प्रश्नपत्रिका आल्या. पुन्हा तेवीस साली February ची आणि जुलैची अशा दोन प्रश्नपत्रिका आल्या. त्यानंतर चोवीस साली पुन्हा February आणि जुलैमध्ये दोन प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत. अशा एकूण सात प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत बोर्डाच्या तुम्हाला पाहायला मिळालेल्या असतील. तर ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका समोर ठेवून या प्रकरणावरती कशा प्रकारचा पाठ विचारला जातो, कोणते प्रश्न विचारले जातात याचा विचार करण्यात आला. तो ऑक्टोबरमध्ये पहा, पर्याय निवडा, योग्य जोड्या जुळवा, संकल्पना स्पष्ट करा, गटात न बसणारे शब्द ओळखा, चुकी बरोबर कारण स्पष्ट करा, सहसंबंध स्पष्ट करा आणि एक प्रश्न एकशे पन्नास ते दोनशे शब्दात उत्तर लिहा, दहा मार्काचा ऑक्टोबरमध्ये विचारण्यात आला होता. पण मार्चमध्ये जर पाहिलं तुम्ही तर जवळपास सर्वच प्रश्नांमध्ये एक एक प्रश्न या प्रकरणावरती दिसून आला. जुलैमध्ये पुन्हा सेम कंडिशन आपल्याला पाहायला मिळाली. मार्चमध्ये विचार केला तर सेम कंडिशन आहे, सर्व ठिकाणी एक एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. आणि जुलैमध्ये देखील सेम कंडिशन, प्रत्येक ठिकाणी एक प्रश्न, म्हणजे या प्रकरणावरती सर्व प्रश्नांमध्ये प्रश्न पाहायला मिळतात. म्हणून हे महत्त्वाचं प्रकरण आहे तुमच्यासाठी. यामध्ये कोणत्या प्रश्नांचा विचार करायला हवा तर त्यावरतीही एकदा नजर टाकूयात. पहा, पहिला प्रश्न चुकी बरोबर दोन गुणांचा जो प्रश्न आहे त्यामध्ये कोणते Important question आहेत. पहिला आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. दुसरा आहे, नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. तिसरा आहे, हवामान बदलांचे एक प्रमुख कारण हरितगृह वायूंचे उत्सर्जन हे आहे. चौथा आहे, भारताच्या अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे औद्योगिकीकरण होय. आणि पाचवा आहे, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे कार्यक्रम बहुधा ग्रामीण दारिद्र्याशी निगडीत आहेत. तर अशा प्रकारचे काही Important question वाटत आहेत की जे आपण प्रथम करायला हवेत. यानंतर इतर प्रश्नांचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे, परंतु प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करा. यानंतर सहसंबंध स्पष्ट करा, तीन मार्काचा जो प्रश्न आहे यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न वाटत आहेत. गरिबी आणि स्त्रिया, दुसरा प्रश्न आहे महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास. तिसरा आहे भारतीय समाज आणि स्त्री पुरुष विषमता. चौथा आहे स्टॉकहोम परिषद आणि पर्यावरण संरक्षण. हे Important question या ठिकाणी दिसत आहेत. यांचा प्रथम अभ्यास करायचा आहे, हे यायलाच हवेत तुम्हाला, बाकीच्या नंतर येत आहेत नाही येत आहेत ते तुमच्यावर डिपेंड आहे. पुढचा प्रश्न आहे स्वमताचा चार गुणांचा. यामध्ये पहिला प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनेची गरज असते. दुसरा आहे पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. तिसरा आहे पर्यावरण ऱ्हासातून अनेक समस्या उद्भवतील. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, दीर्घोत्तरी प्रश्न आहे पाच मार्काचा. यामध्ये कोणते प्रश्न आहेत? पहिला आहे महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. महिला सक्षमीकरणावरती भर दिला जातो नेहमी परीक्षेत. त्यानंतर आर्थिक सुधारणा काळातील आर्थिक विकास धोरण स्पष्ट करा, हा मत देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा आहे पर्यावरणाशी निगडीत महत्त्वाच्या समस्या स्पष्ट करा, पर्यावरणाशी निगडीत समस्या आहेत. चौथा आहे हरित क्रांती म्हणजे काय, हरित क्रांतीविषयीचा पण आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे दीर्घोत्तरी प्रश्न दहा मार्काचा. इथं कोणते महत्त्वाचे प्रश्न वाटत आहेत? तर पहिला भाग गरिबी आणि विकास खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. तर मुद्दे दिलेले असतात, त्यामुळे मुद्द्यांच्या आधारेच आपल्याला प्रश्न लिहायचा असतो. यामध्ये पहिला आहे पारंपरिक दृष्टिकोन, अपारंपरिक दृष्टिकोन, क आत्मनिर्भरता, ड आधुनिकीकरण आणि ई समाजवादी पद्धत. यानंतर दुसरा आहे भारतातील महिलांच्या स्थितीचे विवरण करा. अ आर्थिक असमानता, ब तस्करी व शोषण, क साक्षरतेचे प्रमाण आणि ड राजकीय प्रतिनिधित्व. हे ह्या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर मित्रांनो नेक्स्ट आपला जो प्रश्न आहे तो प्रकरण चारवरती Important question आहे, ज्यामध्ये आपण इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेच्या आत्तापर्यंत झालेल्या दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका विचारात घेतलेल्या आहे. त्याचा विचार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आज आपण फक्त प्रकरण तीनच्या संदर्भामध्ये विचार केलेला आहे. प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करा आणि नंतर राहिलेले प्रश्नही वेळ आल्यानंतर तुम्हाला अभ्यासायचे आहेत. विद्यार्थ्यांना मुळात इम्पॉर्टंट कशाला दिलं पाहिजे प्रकरणांमध्ये हे समजत नाही, त्यामुळं चुकीचा अभ्यास होतो आणि प्रश्न परीक्षेला दिसत नाहीत, मग प्र पेपर अवघड वाटत राहतो. तर यासाठी तुम्हाला हे कळलं पाहिजे की ह्या प्रकरणात कोणता भाग महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करू शकतो. मला वाटतं मित्रांनो आपल्या सर्वांच्या हे लक्षात आलं असेल आणि हे गृहीत धरून ह्या ठिकाणी आजचा व्हिडिओ थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा महत्त्वाच्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत नमस्कार.